श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे बावीस. ब्रह्मदेवाने वसिष्ठ मुनींना सांगितलेले चित्ताख्यान. ब्रह्मदेव म्हणाला, एक विस्तीर्ण आणि भयंकर असे अरण्य होते. त्यात एक हजार हात आणि एक हजार डोळे असलेला एक विशाल पुरुष राहत होता. आपल्या हातांमध्ये मोठमोठे अडसर घेऊन आपल्याच पाठीवर प्रहार प्रहार करीत भयभीत झालेला तो पुरुष पळता पळता थकून गेल्यामुळे एका अंधकूपात पडला. बुद्धी व्याकुळ झालेला तो विवेकशून्य पुरुष मोठ्या कष्टाने त्यातून बाहेर पडला, पण पुन्हा आपल्या पाठीवर प्रहार करीत प्रहार करीत पळत सुटला. मग तो करंज वृक्षाच्या एका निबिड अरण्यात शिरला आणि पळता पळता तेथून सुंदर अशा एका कदली वनात शिरला. तेथे जरा त्याला आनंद होतो तोच तो तेथून बाहेर पडला आणि पुन्हा पाठीवर प्रहार प्रहार करता करता पुन्हा पूर्वीच्या अंधकूपात पडला. त्यातून मोठ्या कष्टाने बाहेर पडून पाठीवर प्रहार करीत पुन्हा पळत सुटला. असा त्याचा क्रम बरेच दिवस अवलोकन केल्यावर मी त्याला विचारले, तू कोण आहेस आणि असले वेडे साहस करण्यामागे तुझा हेतू काय आहे? तो म्हणाला, मी कोणी नाही आणि मी काही एक करीत नाही. माझ्या कामात अडथळा आणणारा तू माझा शत्रू आहेस. तू मला पाहिल्यामुळे माझ्या सुखदुःखांनाच नव्हे तर माझा स्वतःचाच नाश झाला आहे. असे म्हणून रडत ओरडत त्याने आपली अंगे टाकून दिली. प्रथम अत्यंत दारुण असे त्याचे शिर म्हणजे संकल्प खाली पडले, मग त्याचे बाहू म्हणजे विकल्प, मग वक्षस्थल म्हणजे विषयाभिनिवेश आणि मग उदर म्हणजे तृष्णा खाली पडले. सर्व अंगे टाकल्यावर नियतीच्या शक्तीमुळे तो पुरुष निघून जाण्यास सिद्ध झाला. नंतर मी असेच चाळे करणारे अनेक पुरुष पाहिले. त्यातील काही जण मी विचारलेल्या प्रश्नांचा विचार करून स्वप्नामधून जाग आल्याप्रमाणे होऊन आपल्या अंगांचा त्याग करून शांत स्थितीला पोहोचले. काही जण माझा धिक्कार करू लागले, तर काही जण माझ्याकडे दुर्लक्ष करून आपल्याच काम्यकर्मात मग्न राहिले. त्यांना मात्र कोठेच थारा मिळेना. वसिष्ठ म्हणाले, रामा, ज्या अरण्यात असे विचित्र कर्म करणारे अनेक पुरुष मला दिसले ते अरण्य आजही विद्यमान आहे आणि ते तू देखील पाहिले आहेस. परंतु तुझी बुद्धी अद्याप बाल्यदशेत असल्याने तुला त्याचे स्मरण नाही. या जगात जन्माला येऊन आत्मबोधाने ज्यांनी चित्ताचे समाधान करून घेतले नाही त्यांना हे अरण्य रमणीय वाटते आणि त्यात ते गुंग होऊन जातात.
राम म्हणाला, गुरुवर्य, आपण सांगितले ते अरण्य कोणते? मी ते कधी पाहिले आणि त्यात आत्मघातकी कृत्य करणारे पुरुष कोण? वसिष्ठ म्हणाले, रामा, ते अरण्य व त्यातील पुरुष कोठे दूर नाहीत. ज्याचा अंतर्भाग विस्तृत पण असत असल्याने शून्य आहे आणि भ्रांतीमुळे विकारांनी भरलेला आहे, असा हा संसार म्हणजेच ते अरण्य होय. विवेकाने आत्मज्ञान झाल्यावर संसार हा एकाच ब्रह्मवस्तूने परिपूर्ण आहे असा अनुभव आला म्हणजे तो स्वरूपतः शून्य होतो. या अरण्यात फिरणारे भयंकर पुरुष म्हणजे मने होय. हे पुरुष नेहमी दुःखात पडत असतात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.